नमस्कार, मी सुप्रिया. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपण व्हेज चीज ग्रिल सँडविच कसं बनवायचं ते पाहणार आहोत. तर अत्यंत साधी, सोपी, सरळ अशी रेसिपी मी तुम्हाला सांगितलेली आहे. लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारा हा पदार्थ आहे. सुट्टी दिवशी किंवा काहीतरी छान खाऊशी वाटेल अशा दिवशी ही रेसिपी नक्की ट्राय करा. तर सुरू करूयात रेसिपीला. ते सगळ्यात आधी सँडविचची चटणी बनवायला घेऊयात. तर त्यासाठी इथे मी पुदिना कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर पुदिन्याच्या दुप्पट घ्यायची आहे. तर त्यानंतर इथे तीन ते चार लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, दोन इंच अद्रक घेतलेलं आहे, तीन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आता या मिरच्या तिखट आहेत म्हणून मी तीनच घेतलेल्या आहेत. जर कमी तिखट मिरच्या असतील तर पाच ते सहा घ्या आणि लहान मुलं खाणार असतील क तर कमी तिखट ज्या मिरच्या असतात त्या एक ते दोनच घ्या. त्यानंतर इथे लिंबाचा रस घेतला आहे. त्यानंतर इथे बघा मसाला, चाट मसाला घेतला आहे, मीठ घेतलं आहे आणि अर्धा चमचा साखर घेतलेली आहे. तर सुरू करूया चटणी बनवायला. तर त्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडे घेतलं आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला कोथिंबीर, अद्रक, लसूण, मिरची, लिंबाचा रस एवढंच वाटून घ्यायचे आणि चाट मसाला, मीठ आणि साखर जे घेतलेले आहे ते सगळं वाटून घ्यायचे. फक्त पुदिना शिल्लक ठेवायचं आहे. पुदिना आपल्याला नंतर बारीक करायचा आहे, कसा ते सांगते. आता सगळ्यात आधी हे बारीक करून घेऊ. पुदिना अगोदर टाकला तर काय होतं, तो जास्त ग्राइंड झाला ना तर चटणी काळी पडते, मग चटणीला हिरवागार असा कलर राहत नाही, त्यामुळे पुदिना आपल्याला नंतर घ्यायचा आहे. आता बघा यात पाणी न वापरता हे त्या लिंबाच्या रसामध्ये मी हे सगळं बारीक करून घेतलं. आता पुदिना घालूयात. आता पुदिना घातल्यावर आपल्याला पाणी एकदम थोडंसं घ्यायचं आहे, अगदी दोन ते तीन चमचे, पोह्याचा चमचा असतो ना तेवढंच पाणी घ्यायचं आहे, कारण जास्त पाणी घातलं ना तर चटणी पातळ होईल आणि सँडविच बिघडू शकतं. चटणी पातळ असेल तर ब्रेड सगळं पाणी शोषून घेतं आणि ते गिचकं होतं, सँडविच व्यवस्थित होत नाही. तर त्यासाठी थोडंच पाणी टाकायचं आहे, आपल्याला दाटसर चटणी हवी आहे. तर ही चटणी मी आता बारीक करून घेते. चटणी बारीक करून घेतलेली आहे. अशी दाटसर चटणी हवी आहे आपल्याला. तर तुम्हाला मी जवळून दाखवते चटणीला, बघा किती सुंदर कलर आलेला आहे. तर अशी चटणी आपल्याला करून घ्यायची आहे.
तर ही चटणी आपली तयार झाली. आता आपण सँडविच करायला घेऊयात. तर सँडविचची मी सगळी पूर्वतयारी करून ठेवलेली आहे. तर सँडविच करताना सगळ्यात आधी काय करायचं, तर बटाटा आहे तो उकडून घ्यायचा किंवा शिजवून घ्यायचा, कारण भाजी करताना बटाटा पूर्ण थंड हवा आहे. जर थंड नसेल तर तुम्ही थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवू शकता. पूर्ण थंड झाल्यावरच सँडविच करायला घ्यायचे, कारण नाही तर सँडविच बिघडू शकतं. त्यामुळे बटाटा थंड करून घ्या. त्यानंतर इथे उकडलेले वाटाणे घेतलेले आहेत. वाटाणे शिल्लक किंवा उपलब्ध नसतील तर तुम्ही ग्रीन पीस, फ्रोझन मटर घेऊ शकता. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली काकडी, बारीक चिरलेली शिमला मिरची आणि बारीक चिरलेलं गाजर, सगळं साहित्य, सगळ्या भाज्या अशा बारीक चिरून घ्यायच्या आहेत. त्यानंतर बारीक चिरलेला कोबी घेतलेला आहे. आता इथे तयार केलेली सँडविच चटणी, टोमॅटो केचप आणि बटर घेतलेलं आहे. टोमॅटो केचप नसेल तर टोमॅटो सॉससुद्धा घेऊ शकता. त्यानंतर ब्रेड, बटर, चाट मसाला, गरम मसाला, मीठ आणि हळद घेतलेलं आहे. तर एवढं सगळं साहित्य आपल्याला सँडविच करायला लागणार आहे. तर सगळ्यात आधी आपण बटाट्याची भाजी तयार करून घेऊयात. तर इथे मी तेल तापायला किंवा गरम करायला ठेवलेलं आहे. एका पॅनमध्ये मी इथे बटाट्याची भाजी करत आहे. तर तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये स्मॅश केलेला बटाटा टाकायचा आहे. तर कोणी कोणी या अशा बटाट्यामध्येच फोडणी घालून सँडविच करतं, परंतु असा बटाटा परतून घेतला की तो चांगला ड्राय होतो आणि सँडविच चांगलं होतं. तर त्यासाठी इथे असा बटाटा तयार करून घ्यायचा. त्यातच उकडलेले वाटाणे आहेत ते घालायचे आहेत आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं दोन ते तीन मिनिट. वाटाणा आणि बटाटा दोन ते तीन मिनिट ड्राय झाल्यावर इथे मी मसाले घेतलेले आहेत ते घालत आहे. चाट मसाला, गरम मसाला, चवीपुरतं मीठ आणि हळद ते सुद्धा यावर परतून घ्यायचं आहे. आता यामध्येच आपण जी चटणी तयार केलेली आहे सँडविच चटणी, ती दीड चमचा मी घालत आहे. तर या भाजीत चटणी घातल्यामुळे छान टेस्टी असं सँडविच तयार होतं. जर तुम्हाला हेल्दी सँडविच तयार करायचं असेल तर मी व्हाईट ब्रेड घेतलेला आहे, तुम्ही ब्राऊन ब्रेडसुद्धा घेऊ शकता. आणि कमी भुकेसाठी किंवा काहीतरी छान खाऊशी वाटत असेल तर हे सँडविच नक्कीच उपयोगी ठरतं. तर हा बटाटा चांगला परतून घेतलेला आहे. गॅस मी बंद केलेला आहे. आता हे पूर्ण थंड होऊ द्यायचं, नंतरच सँडविच तयार करायला घ्यायचे. एका प्लेटमध्ये काढून मी हे पूर्ण थंड करून घेतलेलं आहे.
बघू शकता. आणि भाजी चांगली ड्राय झालेली आहे, अशीच भाजी हवी आहे. आता मी मागचा व्हिडिओ टाकलेला आहे व्हेज चीज सँडविचचा, त्यासाठी चटणी बनवलेली त्याच मी बाउलमध्ये हे घेतलेलं आहे. मी एकाच दिवशी सगळं रेकॉर्ड केलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. असं केल्याने काय होतं तर सँडविच करताना आपल्याला वेगळ्या प्रकारे असं चटणी केचप असं वेगवेगळं लावायला लागत नाही, एकत्रित सगळं आपलं काम सोपं होतं. तर हे मिक्स करून झालं, त्यानंतर इथे मी तीन ब्रेड घेतलेले आहेत. आता ही चटणी जी मिक्स केलेली आहे ती व्यवस्थित स्प्रेड करून घ्यायची. यामध्ये बटर आहे, केचप आहे, चटणी आहे, त्यामुळे पटपट स्प्रेड होते आणि काम सोपं होतं. आता रेग्युलर सँडविचपेक्षा हे व्हेज चीज ग्रिल सँडविच करायला नक्कीच वेळ जास्त लागतो, कारण ही भाजी वगैरे लागते त्यामुळे, पण खायला एकदम टेस्टी लागतं. आता हा तयार केलेला बटाटा स्प्रेड करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने एका स्लाइसवर. सगळ्या कोपऱ्यामध्ये बटाटा व्यवस्थित लागला जाईल अशा पद्धतीने मी लावून घेतले. त्यावर थोडा चाट मसाला टाकते आहे. आता आपण सगळ्या भाज्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, त्या मिक्स करण्यासाठी एक मोठा बाउल घ्यायचा आहे आणि सगळ्या बारीक चिरलेल्या भाज्या आहेत त्या एकत्रित यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत. यातला मी कांदा थोडाच घेतला आहे, कारण नुसती कांद्याचीच टेस्ट लागेल, भाज्यांची लागणार नाही म्हणून. आता यामध्येच आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि थोडासा चाट मसाला टाकायचा आहे, म्हणजे छान चव येईल भाज्यांना. छान एकत्रित असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या भाज्यांना चाट मसाला आणि मीठ व्यवस्थित लागेल असं मिक्स करून घ्या. व्हेज चीज सँडविचसाठी सगळ्या भाज्या तयार आहेत. आता काय करायचं आहे, बटाट्याची भाजी आपण ठेवलेली आहे त्यावरच एक स्लाइस ठेवायची आणि या सगळ्या भाज्या त्यावर व्यवस्थित ठेवायच्या आहेत स्प्रेड करून. आता यावरच तुम्हाला हवं तेवढं चीज किसून घ्यायचं आहे. तुम्हाला चीज जास्त आवडत असेल तर जास्त किसून घ्या, कमी आवडत असेल तर कमी किसून घ्या. सगळीकडे लागले जाईल असं चीज मी किसून घेते. मी खूप जास्तही नाही आणि खूप कमी नाही असं मध्यम स्वरूपात किस किसून घेत आहे. आता चीज किसून झालं की ही शेवटची जी स्लाईस आहे ती त्यावर ठेवायची. आता सँडविच रेडी आहे ग्रिल करण्यासाठी. त्यापूर्वी मी अजून एक सँडविच तयार करते, म्हणजे ग्रिलमध्ये दोन्ही सँडविच ग्रिल करायला सोपं जाईल. पटपट मी हेही सँडविच तयार करते.
माझं दुसरी सँडविच तयार आहे. आता ग्रिल कसं करायचं, तर मी गॅसवरच असं सँडविच मेकरच्या साहाय्याने ग्रिल करणार आहे. तर हे मी थोडं गरम करून घेतलं आहे. आता यावर बटर स्प्रेड करते. थोडं गरम आहे त्यामुळे बटर पटकन स्प्रेड झालं. असं गरम नाही केलं तर ब्रेड थोडा कडक होतो, लवकर ते बेक होत नाही किंवा गरम होत नाही. तर त्यामुळे थोडंसं हे मेकर आहे ते गरम करून घ्यायचं. आता हे गॅसवरच ग्रिल करून घेते. जर तुमच्याकडे सँडविच मेकर इलेक्ट्रिक असेल तर तुम्ही तेही वापरू शकता. असं गॅसवर सिंगलमध्ये पण मिळतं, डबलमध्ये पण मिळतं. माझ्याकडे डबल आहे त्यामुळे मी डबलवरच करते, कारण ते दोन दोन सँडविच करायला सोपं जातं. थोडंसं असं भा भाजून झालं तर मी त्यावर बटर लावलेलं आहे. दोन्ही बाजूनी मी व्यवस्थित बटर लावून घेतलं परत एकदा, म्हणजे थोडंसं क्रंची होईल आणि टेस्टसुद्धा छान येईल. आता हे पूर्ण व्यवस्थित ग्रिल व्हायला सात ते आठ मिनिट लागतात, म्हणजे ते छान कुरकुरीत होतं. सँडविच पूर्ण तयार झालेलं आहे आणि ते खूप छान कुरकुरीत झालेलं आहे, कारण कट करताना त्याचा आवाज छान कुरकुरीत आलेला आहे. दोन भाग होतील अशा पद्धतीने मी हे कट करून घेते. लहान मुले खाणार असतील तर तुम्ही याचे चार भागही करू शकता, पार्टीसाठी ठेवू शकता. लहान मुलांचा बर्थडे असतो, छोटी छोटी मुलं जमा होतात, त्यासाठी अशा सँडविचचे चार चार भाग केले तर उपयोगी होऊ शकतं आणि मुलांनाही खायला खूप मज्जा येते. तर बघा किती छान असं सँडविच तयार झालेलं आहे. तर ही रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सँडविच खाताना कॅफेसारखा फील यावा म्हणून त्यावर थोडं चीज किसून टाकायचं, म्हणजे खाणाऱ्यालासुद्धा छान वाटतं. तर हे सँडविच तयार झालेलं आहे. ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि नवनवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.